नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रिटी प्रतिभामध्ये. मी प्रतिभा. आजच्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत केक कसा बनवायचा, कारण घरी बनवलेला केक हा खाण्यासाठी मस्तच लागतो. म्हणून म्हटलं आपण घरीच बनवूया, कारण ह्या आधी देखील मी केक बनवत आलेले आहे. त्यामुळे मोस्टली आम्हाला जेव्हाही केक बनवायचा असतो तेव्हा मी घरी बनवते. तर मग आईचंही चाललं होतं की आता तू आलेलीच आहे तर छानसे असे केक बनव. म्हटलं ओके. तर मग त्यासाठी मी रेडीमेड प्रीमिक्स आणलेलं आहे. तर हे व्हॅनिलाचं प्रीमिक्स आहे जे मला साठ रुपयाचं टू फिफ्टी ग्राम्स मिळालं आहे, म्हणजे हे पावशेरचं आहे. तर इसेन्स जो आहे, आता घरी जेव्हा आपण कुठलाही केक बनवतो तर त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार क्रश ॲड करू शकता, कमी जास्त करू शकतात आणि परफेक्ट असा केक तुम्ही कितीही नवीन असाल तर बनवू देखील शकतात. तर चला मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे, त्यामुळे जेव्हाही तुम्हाला केक खाण्याची इच्छा होईल तेव्हा नक्की तुम्ही रेडीमेड प्रीमिक्स आणवायचा आहे आणि घरी मस्त असा केक बनवून खायचा आहे. सोप्या टिप्स फॉलो केल्या की अगदी बेकरीपेक्षा सुद्धा छान, मौसूद आणि मस्त लागणारा केक तुम्ही घरी बनवणार पटकन. तर आता आपण बॅटर बनवून घेणार आहोत. तर बॅटर बनवण्याच्या आधी तुम्ही एखादी जाड बुडाची कढई घेऊ शकता, पातेलं घेऊ शकता किंवा कुकर घेऊ शकता. तर मी इथे जाड असा ज्याचं बूड आहे जेणेकरून खाली लागणार म्हणजे जळणार नाही केक, तर असं जाड बुडाचा आपल्याला प्रीमिक्स भिजवण्याआधी हा प्रीमिक्स भिजवण्याआधी याला आपल्याला कमी गॅसवरती ठेवायचं आहे आणि कुकरची जी आहे ती आपल्याला रिंग काढून टाकायची आहे आणि शिट्टी जी आहे ती पण आपल्याला काढून टाकायची, शिट्टी लावायची नाहीये. आणि यामध्ये तुम्ही मीठ घातलं, मिठाचा थोडासा लेयर दिला तरी चालणार आहे, नाही वापरला तरी देखील चालणार आहे. एक अशी रिंग जी आहे ती आपण यामध्ये प्लेस करून याला याला बंद करून कमी गॅसवरती दहा मिनिटं याला असं राहू द्यायचं आहे. तोवरती आपण आपलं प्रीमिक्स भिजवून घेऊयात.
तर या ठिकाणी आपण सगळ्यात पहिल्यांदा जो आपला केकचा टीन आहे त्याला तेल लावून घेणार आहोत. तुमच्याकडे बटर पेपर असेल तो देखील लावून घेतला तरी चालणार आहे. मी अगदी अचानक बनवलेला केक आहे त्यामुळे बरंच असं सामान माझ्याकडे नव्हतं, तर बटर पेपर नसल्यामुळे मग आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती थोडा मैदा किंवा मग तुमच्याकडे आपलं जे पीठ असतं गव्हाचं पीठ ते थोडंसं किंचितसं यावरती भुरभुरून घ्यायचं, अगदी जास्त टाकायचं नाही आहे जेणेकरून खाली केक जो आहे तो चिकटत नाही. आता हे जे प्रीमिक्स आहे ते मी सगळं वापरणार आहे. जर तुम्ही एक प्रोफेशनल केक बनवत असाल तर पा दोनशे पन्नास ग्राम एवढं केक तर आपला त्यामध्ये अर्धा किलो केक मस्त रेडी होतो. तर सगळं प्रीमिक्स घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक पळी एवढं तेल घालायचं आहे.
इसेन्स घालायचा आहे. या ठिकाणी मी व्हॅनिला घातला होता आणि त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे. पाणी एकदम घालायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी घातल्यामुळे कन्सिस्टन्सी जी आहे ती आपली बिघडत नाही. सगळ्या गुठवळ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित मुडल्या देखील जातात पिठामधल्या आणि एकाच डायरेक्शनने तुम्हाला हळूवारपणे ह्या पिठाला फिरवायचं आहे. मी स्पीड जास्त केलेला आहे व्हिडिओचा, त्यामुळे तुम्हाला हे पटपट दिसत असेल, परंतु याला अगदी हळूहळू थोडं थोडं पाणी घालून एकाच डायरेक्शनने फिरवून याचं पीठ बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे तुम्हाला अशा पद्धतीने ठेवायची आहे. अतिशय घट्टही नाही, पातळही नाही, एक रिबन कन्सिस्टन्सी जी असते, म्हणजे ज्यावेळेस आपण पीठ टाकतो तर त्याच्या रिबनसारखी कन्सिस्टन्सी तयार होते. तुम्ही बघू शकताय अगदी अशा पद्धतीने तयार झालं पाहिजे आपलं पीठ. ही केकसाठी अतिशय परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी मानली जाते. तर तुम्ही पीठ आपलं पूर्ण घालून झालं की याला एक खाली कपडा ठेवायचा आहे आणि त्यावरती याला थोडंसं आपटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जे एअर बबल्स असतात ते निघून जातात. तर दहा मिनटं झालेले आहे, कुकर आपला व्यवस्थित प्रीहीट झाला आहे. त्यामध्ये याला आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस मिनटं व्यवस्थित असं मीडियम फ्लेमवरती ठेवून द्यायचं आहे. तोवरती आपण या ठिकाणी आपलं जी क्रीम आहे ती बनवून घेत आहेत. तर त्यासाठी मी एक कप एवढी जी क्रीम असते आपली व्हिप क्रीम ती काढून घेतलेली आहे आणि त्याला बीटरच्या साहाय्याने या ठिकाणी फेटून घेतलेलं आहे. तर क-, आपलं व्यवस्थित ही क्रीम तयार झाली आहे की नाही ती अशा पद्धतीने त्याच्यामध्ये स्पाइक्स जे आहे ते उभे राहिले पाहिजे व्यवस्थित, ते अगदी म्हणजे मोडलं नाही पाहिजे. तर ही आपली परफेक्ट अशी क्रीम तयार इथे झालेली आहे आणि केक आपला पंचेचाळीस मिनटं झालेले आहे. त्यानंतर मी याला एक टूथस्टिकच्या साहाय्याने चेक करून घेणार आहे. ही टूथस्टिक जर आपली क्लीन निघाली तर आपला केक जो आहे तो आतपर्यंत व्यवस्थित शिजला गेला आहे असं समजायला हरकत नाही. तर या ठिकाणी आपला केक रेडी झालेला आहे. याला आपण थंड करून घेणार आहोत आणि याला कापून घ्यायचा जो व्हिडिओ आहे तो माझ्याकडनं घ्यायचा राहिला होता, तर थोडंसं सुरीने कट करायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही दोऱ्याच्या साहाय्याने याला कट करून घेऊ शकता. तर तो व्हिडिओ माझा घ्यायचा राहिला होता म्हणून मी तुम्हाला अगदी नॉर्मल कसं करायचं ते दाखवलेलं आहे. तर कापून घेतलेला वरचा लेयर जो आहे तो काढून घेतला. मी दोनच लेयर के-, केले आहे, तुम्ही तीन पण लेयर करू शकतात. त्यावरती आपल्याला साखरेचं पाणी लावून घ्यायचं आहे आणि साखरेचं पाणी लावून झालं की आपली जी तयार करून घेतलेली क्रीम आहे ती यावरती मी लावून घेतलेली आहे. तर क्रीम लावली की त्यावरती आम्हाला चॉकलेटचा केक बनवायचा होता, त्यामुळे भरपूर असं मी गनाच बनवून ठेवलेलं होतं. हे देखील मी क्रीममध्ये मिक्स करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला चॉकलेटचा जो फ्लेवर आहे तो सगळीकडे जातो. यावरती अजून क्रीम लावून घेतली होती आणि भरपूर असं यावरती चॉकलेट टाकलेलं आहे, कारण लहान मुलांसाठी आपण केक बनवतोय आणि त्यातल्या त्यात घरातल्यांनाही आमच्या चॉकलेटचा केक आवडतो, म्हणून यावरती भरपूर चॉकलेट टाकलेलं आहे. गनाच देखील वापरलेला आहे आणि त्याचबरोबर जे चॉकलेटचे काप करून घेतलेले आहे छोटे छोटे, तर ते देखील यावरती टाकून घेतले. आणि जी सगळ्यात वरची लेअर आहे तिला देखील आपल्याला या ठिकाणी साखरेचं जे पाणी असतं ते घालून घेतलेलं आहे आणि वरून थोडंसं असं यावरती पुन्हा चॉकलेट घालायचं आहे. घरी जेव्हा आपण केक बनवतो त्यावेळेस आपल्याला काय आवडतं हे आपण लक्षात घेऊन हा केक बनवत असतो. कारण आता मला माहिती आहे आमच्या घरी चॉकलेट आवडतं म्हणून मी भरपूर असा चॉकलेटचा या ठिकाणी वापर केलेला आहे. तर वरून आपल्याला या ठिकाणी पुन्हा व्हिप क्रीम अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. तर माझ्याकडे पायपिंग बॅग नसल्यामुळे थोडंसं फिनिशिंगला मला त्रास होतच होता, पण तरीसुद्धा काही हरकत नाही आहे. पायपिंग बॅग नसली म्हणून काय झालं, आपण व्यवस्थित अशी क्रीमचा फिनिशिंग देण्याचा प्रयत्न तर केलाच आहे.
तर या ठिकाणी आपण सगळीकडून
कडून अशी ही पूर्णपणे व्हिप क्रीम केकवरती लावून घेतलेली आहे. जे खाली लागलेलं होतं ते मी व्यवस्थित असं क्लीन करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी अशा पद्धतीने यावरती मला एक स्पायडरमॅन काढायचा होता, कारण मुलाचा हट्ट होता की स्पायडरमॅनचा केक खायचा आहे. त्यामुळे मग टूथस्टिकच्या त्या यानेच मी यावरती एक शेप देऊन घेतला स्पायडरमॅनच्या चेहऱ्याचा आणि थोडीशी व्हिप क्रीम साईडला घेऊन त्यामध्ये रेड कलर टाकून घेतला. तर हा पूर्ण असा काही परफेक्ट रेड कलर आला नव्हता, त्याला थोडंसं पिंक हे होतं, पण हरकत नाही. आणि या ठिकाणी माझ्याकडे पायपिंग बॅग नसल्यामुळे भरपूर असं मला खूप वेळ लागला होता ते बनवायला, कारण आपल्याला हळूहळू लावावं लागतं. पायपिंग बॅग असती तर अगदी पटकन टाकून कमी वेळामध्ये हे सगळं झालं असतं, पण हरकत नाही, करायला महत्त्व असतं, आपण करतोय. तर या ठिकाणी हे पूर्ण असा रेड कलरचा मी या ठिकाणी शेप देऊन घेतला. त्यानंतर एक छोटीशी माझ्याकडे पॉलिथिन होती, त्यामध्येच मी हे जे चॉकलेट सिरप होतं ते भरून घेतलं आणि व्यवस्थित असं स्पायडरमॅनचा याला शेप देऊन घेतला होता. तर फिनिशिंग खूप जास्त छान आलेली नाही आहे, कारण माझ्याकडे ते मटेरियल पण नव्हतं आणि जायचं आणि घेऊन यायचा इतकासा वेळ देखील नव्हता, म्हणून म्हटलं ठीक आहे यावेळेस आपण असाच बनवूया. नेक्स्ट केक जो येणार आहे ब्लॅक फॉरेस्ट, तो यापेक्षाही छान बनवण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने मी व्यवस्थित असं स्पायडरमॅनचा चेहरा करून घेतला आहे आणि त्यावरती थोडीशी डिझाईन बनवून घेतलेली आहे आणि उरलेल्या क्रीममध्ये खाली छोटे छोटे फ्लॉवर्स आणि वरती चेरी लावून हे डेकोरेशन केलेलं आहे. हा केक खाण्यासाठी अप्रतिम असा होता. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कळवा. तर फिनिशिंगपेक्षा तो खाण्यासाठी कसा आहे हे फार महत्त्वाचं होतं. तर खाण्यासाठी केक अतिशय भन्नाट लागलेला होता. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कळवा. धन्यवाद.